सध्या लग्नाचं सीझन सुरू आहे आणि अडचण निर्माण होते आहे की जी गरीब घरची किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं आहेत किंवा शेतकरी कुटुंबातील मुलं आहेत, तर अशांची लग्न जुळण्यासाठी अनेक अडचणी येतात. गेल्या काही वर्षांमध्ये समाजाची मानसिकता ही बदललेली आहे. त्याच्या मागे वेगवेगळी कारणं आहेत नसतात आणि आई असते वयस्कर, अं, अशा स्थितीमध्ये बहिणीचं लग्न कुठेतरी झालेलं असतं, दोन भाऊ असतात, मोठ्या भावाचं लग्न आधीच झालेलं असतं, तो वेगळा राहतो आणि लहान मुलगा लग्नाचा असतो, तो कुठेतरी दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ हजार रुपये अं, नोकरीवर तो नोकरीला असतो, घरी तीन चार एकर शेती असते आणि अशा स्थितीमध्ये तरीही त्याची लग्न जुळत नाही. पण जो काही विवाह संस्कृतीतील जो मध्यस्थ नावाचा जो दुवा होता तर तो आपण अं, बाजूला फेकला. म्हणजे अजूनही आपण ती गोष्ट स्वीकारायला तयार नाही की आजही कुठल्याही लग्नाला आपण गेलं तर त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या राजकारणी लोकांची, समाजातील श्रीमंत लोकांची नावं घेऊन त्यांचा टावेल, टोप्या, रुमाल, शाली देऊन सत्कार करतो. नंतर ते त्या शालीच्या उपकाराची, सत्काराची त्यांना जाणीव असते नाही असते, ते धाब्यावर विसरतात त्या शाली का अजून कुठं विसरतात याचं आपल्याला शोध घ्यायचा नाही. परंतु गरज नसताना या लोकांचा आपण सत्कार करतो आणि त्यातून आपली उत्सवप्रियता आपण साजरी करत असतो. मग नेमका आपल्याला अशा लोकांचा विसर पडतो की जी लोक आपल्या लग्नासाठी पदरमोड करून घरातले दाणे विकून, गहू विकून, ज्वारी विकून, सोयाबीन विकून, तुरी विकून आपल्यासाठी आहेर आणतात, आंधण बांधा आणतात, नगदी पैशाचा आहेर करतात, ते आपल्या सोयऱ्या धाऱ्यांना आपण विसरतो. पाणी वाढणारे असतात पंक्तीत किंवा जे मध्यस्थ दुवा असतो त्याचा सत्कार करण्याऐवजी आपण या लोकांचा सत्कार करतो, या लोकांना आपण कुठेतरी विसरतो. आणि मग अशा स्थितीमध्ये मग आपल्याला कुठेतरी डिपेंडंट बनावं लागतं की मग मध्यस्थ हा कुठेतरी बाजूला गेलेला असताना आता लोक या सोयरिकीच्या भानगडीत पडत नाहीत, कारण त्याचं कोणी नाव घेत नाही. आणि जर त्या नवरा बायकोचे पुढे काही वाद झाले किंवा ते पोरगा दारू प्यायला निघाला किंवा ती मुलगी खराब निघली तर अशा वेळेस त्याचा ठपका सगळं खापर मध्यस्थावर फोडलं जातं की यानंच ही सोयरीक केली, याच्यामुळेच हे झालं, याला सगळं माहित होतं, तरीही अशी फटाकडी पोरगी किंवा भांडकुदळ पोरगी आमच्या घरामध्ये आणून घातली किंवा याला माहित होतं की हा मुलगा आधीच दारू पितो आणि तरीही या दारू पिदाड्याच्या भरती आम्हाला घातलं, असे आरोप त्या मध्यस्थावर होऊ लागतात. त्याच्यामुळे या भानगडीत कोणी आता पडत नाही. आणि मग शोध सुरू होतो तो विवाह संस्थेचा, व्हॉट्सअप ग्रुपचा, फेसबुक ग्रुपचा, आणि याच्यावर सगळे लुटारू तत्व बसलेले आहेत. शोध सुरू होतो गरीब घरची मुलगी, कमी शिकलेली मुलगी, अनाथ आश्रमातील मुली. मग आता अनाथ आश्रमातील मुली, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अशा मुली सहजपणे मिळतात का? मग या माध्यमातून फसवणुकी होतात का? हे खरं असतं का? या गोष्टीची आपण शहानिशा करत नाही. कारण चांगली माहिती जर आपल्या कानावर पडत असेल किंवा एखादं मजकूर आपल्यासाठी वाचनासाठी येत असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. रील्स पाहण्यामध्ये आपण भरपूर वेळ घालवतो आणि आमच्यासारखा एखादा माणूस जर यातून फसवणुकीपासून सावध करण्याचा प्रयत्न करत असेल, अशा मोडक्या दोडक्या भाषेमध्ये त्याचं विवेचन मांडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर आपण भरोसा ठेवत नाही, त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, त्याला आपण नको त्या घालून पाडून खाली कॉमेंट्स करतो आणि त्याचं कार्य जेमतेम प्रकारे कसं बंद पडेल याच्यासाठी आपण प्रयत्नशील असतो.